तुम्ही सांगा, दहाचा आहे का साडे नऊचा आहे?
दहाचा आहे का साडे नऊ? तुम्हीच सांगा. नाही किती आहे तुम्हाला माहित आहे किती आहे?
किती आहे? तुम्हाला माहित नसेल तर काय कल्याण आहे.
नाही नाही, कल्याणचा प्रश्न दहाचा.
हा, साडे नऊचा तुमचा ऑफिस टायमिंग.
नाही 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 साडे नऊचं
हा, फ्लीट फ्लीटवाल्यांना कसं आहे, फ्लीटवाल्यांना करतात.
काय करते या
मी होय एसी साहेब, साडे नऊचा तुमचा ऑफिसचा टाइम.
टायमिंग नीट माहिती घ्या तुम्ही.
दहा साडे दहा दहा पर्यंत.
दहा दहा पर्यंत येऊ शकतात का? झाली दहा दहा, ठीक आहे. तिथून आधी आलेलं जावा, इथून पुढे आलेला आपण सत्कार करू तुम्ही. जावा बाकी दहा दहा पर्यंत येऊ शकतात ना, त्यांनी जावा आतमध्ये जावा.
हम्म.
जा तुम्ही सांगितलं
आम्ही वैतागलो भाऊ तुमच्या तुमच्या डिपार्टमेंट पुढे हातच टेकले आम्ही. बरं, फोन करून करून किती वेळेस करायचं? आम्हाला रातभर लोक झोपते बघता का ह्याच्यावरती कॉल बघा तुम्ही, रात्रभर लोक झोपते नाही. बरं, त्यांची काय चूक आहे?
आपण राहू शकतो का बिगर लाईट?
तर कुणाला बोलायचं, कुणाला सांगायचं,
तुमचे सगळ्याच लोकांचे जर फोन बंद असतील, लोकांनी तर कोणाला बोलायचं ना आम्ही तर कोणाला बोलायचं?
बोलायचं कुणाला? बरं, आम्हाला तुम्हाला काय नाही, तुम्हाला मतदान नाही ना. तुम्हाला एकदा सिलेक्शन झालं की प्रमोशन आहे, आम्हाला मतदान आहे. आम्हा जोड आम्ही खातो पुन्हा. तुम्ही नाही पोल उभा केले की आम्हाला जोड. तुमच्या एजन्सी आहेत का? काय परिस्थिती आहे बघा तरी, इतका अनागोंदी कारभार आहे, कधीच नव्हतं एम सी बी इतकं. बरं, आमचं का तुम्ही, आम्ही काय दुश्मन नाही तुमच्या आम्ही.
असं फोन तरी नाही उचलला नाही तुमचा फोन तरी.
अरे तुम्ही तुम्हाला फोन करायचा का?
अहो तुमचा नाही विषय हो, प्रत्येक गोष्टी तुम्हाला फोन करायचा का? नाही नाही, एखाद्या एका गावात पोल पडला एखादा, तुम्हाला फोन करायचा कसं सांगा मग? प्रत्येक गोष्टी देतो आम्ही त्रास, काय अडचण नाही, मग आम्ही तुम्हाला फोन करतो आम्ही.
तुम्हाला काय रातभर जागी होता मग? तुम्ही जर सगळे एम एस सी बीचे सुपरमॅन सारखं काम करणार आहात.
जर खालच्या लोकांनी फोन लागले नाही, त्यांनी उचलले नाही तर फोर्स करतो ना. सिस्टीम कशाला लावून दिली का? प्रत्येक गोष्ट तुम्हालाच करतो फोन, लोकांना फ्यूज करू लागलो तुमचा नंबर देऊन टाकतो, चालतंय का?
बरं, आपल्या आचारसंहिता लागायच्या आचारसंहिता लागायच्या आधी आम्ही तुम्हाला म्हणलं होतं की सर्क्युलर काढा.
मग ती लोक आहेत ना.
तुमच्या लाईनमन पासून तुमचा सेक्शन इंजिनियर असेल, तुमचा डी वाय असेल, सगळ्याला तुम्ही लाईन स्टाफ सहित सगळ्याला सांगा की बाबा आलेले फोन लोकप्रतिनिधीचे उचला. बरं, आम्ही काय घरी दारात राहायला बोलत होतो का आमच्या शेतात? आम्ही कशासाठी फोन करतो? त्या गावात कुणाच तरी फोन आलेला असतो. आणि इतकी आरवंड बोलते ती, अक्षरशः हसते ती.
हा, येणार आहे.
ती माणूस सांगते पुढं काकू जनावर माझं पाण्यावर. मग आम्ही काय करावं?
हा, येणार आहे, येणार.
तुम्ही काय करा मग फोन करावं. माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे त्यांची, तुम्हाला ऐकवतो. बरं का, आता प्रत्येकावर भांडत बसावं का? म्हणजे काम कसं करावं तुम्ही सांगा आम्हाला, म्हणजे आम्ही त्या पद्धतीनं करतो.
मग दोन दोन चार चार महिने तुम्ही मेंटेनन्स काम करत नाही, काय करायचं शेतकऱ्यांना सांगा? कोण कॉन्ट्रॅक्टर आहे, काय कॉन्ट्रॅक्टरवर तुमचा कंट्रोल नाही, असं नसतंय ना. ना अधिकाऱ्यावर कंट्रोल, ना कर्मचाऱ्यावर कंट्रोल, ना कॉन्ट्रॅक्टरवर कंट्रोल, मग शेतकरी जाते भरडला.
तुम्ही आमची कॉल लॉग घ्या बघा, आम्हाला रात्रभर झोपू दिले का बघा लोकांनी. माझ्या ह्या फोनचं घ्या, आमदार साहेबाचे घ्या, रात्रभर आम्ही बोलतो त्यांना.
लोकांची चूक नाही हो. तुम्ही त्या लोकांनी जर त्यांना व्यवस्थित अटेंड रिस्पॉन्स दिला नाही, त्यांचं ऐकून घेतलं नाही, तर आम्हाला फोन करणार ना. मग आम्ही तुम्हाला सांग, आता काय करतो आम्ही जाहीर तुमचे फोन करतो दोघांचे फ्यूज कॉल पासून
सगळ्याचे तुमचे नंबर दोघांचे द्या आम्हाला. अजून तुम्ही समजा सुपरमॅन सारखं तुम्हीच करणार असाल तर तुम्ही करा, काय अडचण नाही, आमची काही अडचण नाही.
करतो, काय अडचण नाही. डीपीचा फ्यूज बी करतो तुम्हाला फोन, इथं फ्यूज कॉल शहरातला फ्यूज कॉल तुमचे लँडलाईन फोन चालू आहेत का?
परमिट सुद्धा द्यायला तुम्हालाच करताय.
आम्हाला काय अडचण नाही, तुम्ही उचलता आम्ही तुमच्याबद्दल म्हणत नाही, पण खालची सिस्टीम कशाला लावून दिलेली आहे तुम्ही?
तुमचं कंट्रोल आहे का नाही त्यांच्यावर? तुम्हाला अधिकार आहेत का नाही त्यांच्यावर काय कारवाई करायची? तुम्ही प्रमुख आहो का नाही खात्याचे? मग काय कसं वाघ चाललंय कसं? बरं आता आमची जर अशी परिस्थिती असेल, शेतकऱ्यांना कुठं जायचं? त्याला तर माफीतच नाही.
थोडंसं ह्या भागात जरा झालं.
आता एच यू डी एस नाही नाही ऐका
पोलचा इश्यू झाला थोडा.
साहेब आता ह्याला अर्थ आहे का?
होय ना, आता अशा
शेतकरी आपल्याला बोलवतोय घरी, माझी एक म्हैस दूध देणार गेली, तुम्ही येऊन बघता का म्हणून तुम्हाला बोलवतोय का? काय त्याची गाठ म्हैस आहे त्यांना बघायची.
तुम्हाला माहित आहे, ऐका ऐका ही वार वार वादळ येत असते, पोल पडत असते, दरवर्षीचा विषय आहे ना. मग ह्याची तरतूद करून ठेवायचं आपलं काम आहे का नाही? काय मान्सून पूर्व काय गोष्टी करून घेणं गरजेचं आहे का नाही आपलं?
आणि इतकं नालायकासारखं बोलायला, एक तर दुष्काळ आहे, त्याला म्हणजे पैसे भरले का, बिल भरले का, ही पद्धत आहे बोलायची.
वसूल वसुली करता येते का
आता दुष्काळात कोणी ह्याच्या बापाने केली ती गोष्ट? म्हणजे आपल्याला नीट झक मारणं होईना, आपलं काम करणं होईना, आणि आपण लोकांना म्हणायचं बिल भरलंय का? दुष्काळात असते का दुष्काळात वसुली?
शासनाचं सर्कुलर स्थगिती आहे ना. मग तुम्ही आता परवा एक जण गावात केरमधलंच गेलतं डिवायकर, त्याला म्हणजे बिल भरा तुम्ही ऑइलसाठी, म्हणजे डीपीचं ऑइल कमी झालं तर ऑइलला पत्र द्या म्हणजे
तुम्ही आईल नाही नाही आईल तर तुम्ही जी शासनाचं सर्क्युलर आहे त्याची अंमलबजावणी करा ना तुम्ही. पण तुम्हाला वसुलीचं सर्क्युलर आल्यावर आम्ही बोलता का काय? आम्हीच उलट शेतकऱ्याला सांगतो अरे नाही भरा काय ना काय ते, आम्ही तिथंही मदत करतो, करीत नाही असं नाही. पण आता क्लिअर कट सर्क्युलर असताना दुष्काळ आहे, तुम्हाला वसुली करायची नाही, तुमचं काम तुम्हाला करणं होईना, आणि आठ आठ दिवस पोल पडून तुम्ही त्याला काय म्हणता, बिल भरलेत का? तुला कोण दिला अधिकार बिल भरले?
तुम्ही शेतकऱ्याला बिल मागता, मग आम्ही बी तुमचं बघतो ना, तुम्ही दहा वाजून दहा मिनिटांना आलाव का नाही.
सूचना सूचना करू लाजवाब.
तसं नाही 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 तुम्ही जसं शेतकऱ्याला बाबतीत अडवून धरता, आम्हाला बी तुमचं बघता येतं ना. दहा वाजून दहा मिनिटांनी किती कर्मचारी आले तुमचे? तुम्हीच नव्हता, आम्ही आलो म्हणून तुम्ही आलो, तुम्हाला निरोप दिले.
तुम्ही त्यांना सांगा नीट भाषेत. आणि ज्यांना तुम्ही किती जणांवर कारवाई केली मला सांगा की एकावर तर केली का? आम्ही तुम्हाला इतकं बोलतो की साहेब फोन उचलीत नाहीत, फोन उचलीत नाही, एकावर तर केली.
लाईन स्टाफ
का केलं नाही मग? आम्ही एक लक्षात घ्या, तुम्ही जोपर्यंत त्यांच्यावर ऍक्शनच घेणार ना, ती काय म्हणतील, काय आमच्या कुणाला बी आमचं कोणच काय वाकडं करू शकत नाही, कशाला करते काम ती? मग एक काम करा, ती सगळी झोपा, तुम्ही जावा की लाईनवर, स्टार ह्याच्यावर फील्डवर तुम्हीच जावा, एस इन ई दोघं जणच करा काम.
आम्हाला म्हणजे फोर्थ क्लासला हे आहे आम्हाला.
अरे मग अरे मग काम करीन ना हो.
ऑथॉरिटी फोर्थ क्लास
अरे मग त्याचा प्रस्ताव तर पाठवा ना.
प्रस्ताव.
कोण किती एकाची पाठवलाय का? कितीदा बोलणं झालं आपल्या आयुष्यावर? तुम्ही एक दोघाला तुम्ही इंजेक्शन द्या, नीट होते सगळे. एकाचं बी करीत नव्हती, तसंच लागलंय माझघरणी करायला. बरं आमची काय दुश्मनी आहे का त्याची? नेमकं करायचं काय तुम्ही आम्हाला सांगा, काय करायचं आम्ही ते करतो आहोत.
तुमच्याकडे माहिती आहे का? आम्हाला सांगावं लागतं
तुम्ही म्हणतो आम्हाला तसे सर्व शासकीय कार्यालयीन ते जीईडीचा जी आर आहे तुमचा साडेनऊ वेळ आहे.
आणि जे फील्डवर आहेत, समजा तुमचे इंजिनियर फील्डवर असतात, बाकी ऑफिसचा फील्डवर असतो,
कुठलं?
ऑफिसमध्ये जी लोक काम करतात ती फील्डवर असतात का?
फील्डवर नाही सर.
मग त्यांना किती टायमिंग आहे?
फील्ड आत होतं.
नाही, तुम्ही जरा अजून माहिती घ्या. तुम्हाला जर माहिती,
गायके जरा पाटील साहेबांना जरा
सर्व शासकीय कार्यालय कार्यालयाच्या कामकाजाची वेळ पंचेचाळीस मिनिटांनी वाढवण्यात येत असून ती सोमवार ते शुक्रवार सकाळी नऊ पंचेचाळीस ते सायंकाळी सहा पंधरा अशी राहील.
तुम्ही शासकीय येत नाहीत का?
म्हणजे नाही तुम्ही कसले येतो शासकीय येतो का
काय म्हणणं आहे? ठीक आहे तुमचं.
म्हणजे ते सॉल्व प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हावा
आणि आता तुम्हाला आम्ही आता
हां.
नाही नाही, तुम्ही शेतकऱ्याला म्हणून आम्ही तुम्हाला नियम दाखवतो.
नियम का दाखवायला, तुम्ही शेतकऱ्याला नियम दाखवला म्हणून आम्ही तुम्हाला नियम दाखवला.
खाली दाखवायला नाही पाहिजे.
म्हणजे नियम नाही बी ती दुष्काळ असल्यावर वसुली करा म्हणून नियम नाही, तरी बी आम्ही तुम्हाला
तुम्ही शेतकऱ्याला नियम किती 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 जर ते इंजिनियर म्हणतात ते शेतकऱ्याला तुम्हीच पोल आणा
हो, तिथंच तुम्ही सगळं
डायरेक्ट तुम्ही आणा पोल.
का? त्यांच्या घरी आहे का शेतकऱ्याच्या पोल?
आपण वस्तू सगळे जाणार आपण
आणि तुम्ही फुकटची बिल उचलता का कुठं?
तारा वायर काय असेल ते किट तुमचे तुम्ही आणा, बसवा आणि तुमचं तुम्ही चालू करा.
कितीदा बोलायचं असते साहेब आपण ह्याच्या आधी तीनदा चारदा मीटिंग मध्ये आम्ही सांगितलं तुम्हाला किंवा तुम्ही दोघं जण काम करून होणार नाही, सूचना नाही हो साहेब.
हो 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 हो.
छडी लागे छमछम विद्या ये गमगम नाही, छडीच मारली तर काय झालं? परमनंट जी स्टाफ आहे का ती तर असं मापत आहे, त्याला पगार आहे लाख लाख दीड दीड लाख रुपये, त्याच्या काहीच मापत जात नाही. त्यानं खाली ठेवलेत कामाला पोरं त्याच्या हाताखाली, ती येत नाही का हो तिकडं? आणि अशा भाषेत बोलते ती, तुम्ही ऐकलं तर म्हणचाल
दहा ते दोन आहे, दहा ते दोन आणि अडीच ते सव्वा सहा. दहा वाजता किती कर्मचारी आहेत? त्याला काय असते?
त्याच्यानंतर लेट झालं जातं थंब इम्प्रेशनचं पण चालू आहे.
काय करतो ती तीच मला कळलं. त्याचं काय आहे का रेकॉर्ड, त्याच्यावर काय आहे का तुझी पगार कटती पिटती आहे का काय चालू आहे का ती, का ती बी मॅनेज केली?
नाही नाही, चालू आहे, चालू आहे, पण त्याच्यावर अजून ते म्हणते तसं नाही, लिंक नाही त्याला तर पेमेंटचं पेमेंट सुरू झालं नाही तसं.
मग लिंक नसेल तर काय उपयोग आहे त्याचा? तुम्ही करा ना ते. तुमचा स्टाफ इथं नऊला येऊन बस, तुमच्या ऑफिस टायमिंगला जर येऊन बसला तर तुमचं काम कमी होईल ना.
दहा ते सव्वा सहा टाइम आहे तुमचा,
तरी हा, दहा ते सव्वा
तुम्ही दहा दहा म्हणता.
नाही, दहा दहापर्यंत नंतर लेटच जाते.
ठीक आहे, बोलून सांगतो तुम्हाला.
दहा मिनिटं
नाही, याला तीन महिने झाले, फक्त रिलेचा इश्यू होता.
होय ना, झालं इश्यू असता इश्यू का मग तीन तीन महिने तुम्हाला एक एक गोष्टी दहा दहा फोन करावं लागतं आम्हाला सांगावं लागतं.
असे जाऊ.
आम्हाला काय काम नाही फोन करता तुम्हाला
नाही नाही सर, फॉलोअपमध्ये होते का आपण?
असं नसतं. तुमचा तुमच्या कॉन्ट्रॅक्टरवर कंट्रोल नाही, तुमच्या कर्मचाऱ्यावर कंट्रोल नाही, म्हणून हे सगळं चाललं. मागच्या वर्षी काम न करता तुम्ही मेंटेनन्स बिल उचललं आणि ह्या वर्षी कामाची वेळ आहे तर काम बी करायचं नाही.
ते आठ दिवस जरा लाईट नाही, जनावराला तर पाणी पाजायचंय, कसं पाच चाल तुम्ही?
काय करता
नाहीच त्याला नाही नाहीच त्याला पाणी देणं झालं तर काय करताल तुम्ही?
बरं आता?
राग येईल का नाही तुम्हाला थोडा तरी?
शंभर हो, शंभर टक्के
म्हणजे राग आल्यावरती आमचं उभ- काढायला लागले की आमच्या अख्ख्या कुटुंबाचा उद्धार करायला लागले.
एक्सपेडिट करून देतो साहेब. फक्त तेर आणि ह्या भाग तेर आणि ह्या भागात थोडंसं फोनचा प्रॉब्लेम
काय एक्सपिरियन्स?
अहो सगळीकडेच बोंब,
त्याची अडचण ओळखून घ्या की त्याची
घेतो घेतो.
सगळी सगळीकडेच बोंब आहे साहेब.
बेजारी काय आहे. आपली आठ दिवस जनावर जर बिगर पाण्याचे आपल्या समोर असतील, आपण काय करतात? बरं तुम्ही काय करा, एका खोलीत बिगर लाईटीचं राहा बरं एक आठ दिवस, मरणाचा उकाडा आहे.
शहरात सुद्धा रोज लाईट जाते, शहरात धाराशिवमध्ये जाते, कळंबमध्ये रोज लाईट जाते.
एक जण आहे बघा, ते फेसबुकवर सारखं लिहिते, नाही तसलं लिहिते त्या एम सी वर, तरी तुम्हाला आता तर काय, आता तुम्ही हाऊस तशी तर काय तुमच्या तुम्हाला. आणि कसं असतंय, ठीक आहे, तुम्ही सुधारणा करायची प्रयत्न तर करणं गरजेचं आहे ना. काहीच केलं नाही तुम्ही, मग जसं चाललंय तसं चालू द्या.
काहीच करत नाही.
तुम्ही ऍक्शन घ्या बरं खालच्या
वीस दोन झाले.
किती दिवसात किती दिवसात तुम्ही आम्हाला सगळे पूल उभं करून? आता कसं आहे, पाऊस पडतोय, पाऊस पडल्यावर तिथे वाहनं जात नाहीत, लोक शेतकऱ्याची पेरण्या होतात, पुन्हा तिथं दिवाळीपर्यंत असं राहते. मग काय करायचं पण त्या शेतकऱ्यांना? वेळ कमी आहे ही तर मान्य आहे तुम्हाला,
नाही, चार कमी वेळ नाही
पण आता कधी पाऊस पडेल कधी काम बंद होईल, म्हणजे लय लय आठ दिवस वेळ आहे आपल्याला.
या चार दिवसातच
मान्सून या वर्षी लवकर आहे आपलं. मग एवढं माहीत असताना जर असं एवढं असेल,
फक्त चालले प्रयत्न. चार पाच एजन्सीला फक्त पोलचे शॉर्टेज आले, ते जर दोन दिवशी सर घ्यायला पण सांगितलं.
अहो तुम्ही ऐका ना, तुम्ही तेवढं अरेंज करून द्यायचं काम आहे ना आपलं.
हो सर,
एच ओ डी म्हणून तुमचं काम आहे ना, कोणाकडनं मोठ्या कॉन्ट्रॅक्टरनं पोल अरेंज करून द्यायचं, त्याचं लोनवर द्यायचं आणि काम करून घ्यायचं, एवढं तरी करू शकतो का ना तुम्ही?
हो सांगितले सर.
का जसं चाललंय तसं चाललंय म्हणल्यावर अजून सहा महिने बी काम होत नाही ते.
जे अत्यावश्यक सेवेमध्ये येत असतात ना एम एस सी बी.
येते
फोन दोन आहेत पाच पाच करायचं
तुम्हाला ॲक्विशन करता येत असेल ना, समजा एखाद्यानं पोल बी नाही नेली तर.
आज सगळ्या प्रॉब्लेम.
हॅलो,
आज येऊन बसते की काय?
नशीब फोन उचलला. पण ज्यावेळेस लाईट जाते त्यावेळेस उचलत नाहीत फोन. बघा बरं साहेब.
आठ जूनच्या पुढे एक बी पोल राहिला म्हणजे राहिला नाही पाहिजे, म्हणजे उभा करायचं तुम्ही काय करायचं तुमच्या तुम्ही.
अहो मोठी मोठी गावं चार चार दिवस जर पाणी प्यायला नाही तिथं. आपण राहू शकतो का सांगा बरं साहेब तुम्ही? एक तास बिगर लाईटचं राहू शकतो का?
आम्हाला बी चांगलं वाटत नाही तुम्हाला काय आम्ही बोलावं काय, आमची तर काय इच्छा आहे का? बरं आम्हाला तर काय काम नाही का दुसरं इथे येऊन उभं राहायचं तुम्हाला त्रास द्यायला? तुम्ही नाही गेलं म्हणून जा जाऊन आला उगा आम्ही.
तुमचा खालचा स्टाफ व्यवस्थित रिस्पॉन्स केला तर आम्हाला काय तुम्ही बोलायची गरज नाही.
आणि हे तुमच्यावर आहे साहेब, तुम्ही प्रमुख आहेत ना, तुमच्यावर आहे.
तुम्ही कसं त्यांना हे करता तुम्ही
माझ्या माझ्या खाली एक माणूस बघू द्या बरं, फक्त एक फोन उचलायचा राहू द्या, बघू बरं कसं खातो फोन.
हो.
त्यांना तुम्ही सांगा की एक त्याच्यावर काय कारवाई करता येईल तुम्ही, तुम- समजा तुमचा फोन नाही उचलला, काय कारवाई करता येईल किंवा एखाद्या का एखादं फेल्युअर अटेंड नाही केलं, लोकांचे फोन नाही उचलले, काय त्याला तरतूद काय?
कसं चार्ज पहिल्यांदा आधी शोकॉज द्यावं लागते, चार्जशीट द्यावं लागते, ते कमिटीवर
हम्म. हम्म. मग करा की तसलं तरी करा की, दोघा चौघावर तर करा की, कोणावर कुणालाच नाही केलेलं हो.
ते तसं चाल चालू आहे, चालू आहे.
सगळी माजून गेली ती.
काही जण सस्पेंड झालेले, रिवोकेशन होऊन आलेले आहेत.
अहो तुम्हाला मी त्या ह्याच्या बाबतीत सांगितलं होतं एकदा, कुंभार म्हणून कॉन्ट्रॅक्टर आहे, किती दिवस झालं सांगतोय त्या.
कुठला रे ती अं, ह्याचा काय नाही लाईन
कॉन्टॅक्ट सुरुवातीला
अहो मॅसेज ना किती दिवसापासून सांगतो तुम्हाला मी.
गडोळ्याचा आहे का कोंबडवाडी नाही. आणि तुम्ही आम्ही नाव द्याल तसं इमिजिएट ऍक्शन घ्यावी लागत त्यांच्यावर, आणि तुम्ही ऍक्शन घेतली तर मग लोक हे होते की त्याचं महत्व कळत. एक फोन उचलू शकत नाही का?
आणि शे शेतकऱ्याला जर कोण म्हणला कॉन्ट्रॅक्टर तुमचा की तुम्ही पोल आणा, तारा आणा, पैसे द्या, तुम्हीच वाहन घेऊन जावा.
हं. आणि कॉन्ट्रॅक्टर तुमचं काय दुखणं आहे तुमच्या तुम्ही बसून मिटवा. ती म्हणते ऑर्डर दिली नाही, तुम्ही म्हणता हो, काम करीत नाही, तुम्ही त्यांनी बघा.
कामं चालू केले सगळे.
कुठल्या गावाला कुठले सांगा बरं कामेगावमध्ये किती कॉन्ट्रॅक्ट.
नाही नाही तुम्ही ती बघा.